आज खरं तर या ठिकाणी चतुर्थीला मुंबईचा राजा म्हणजेच गणेश गल्लीच्या राजाची प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली आहे. आपल्या प्रतिनिधी रुपाली बडवे आपल्यासोबत थेट जोडले गेले आहेत. रुपाली, कसा आहे सध्याचा भाविकांचा उत्साह?
सर्वदा योग तुझा घडावा
मी सध्या गणेश गल्ली म्हणजेच मुंबईतला ज्याला पहिला मान मिळतो मुंबईचा राजा या मंडळामध्ये मी आहे आणि आपण माझ्या मागे पाहत आहात की गणरायाची ही भव्य दिव्य आणि आपण बघतो आकर्षक अशी एक मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि याच गणरायाचं खरं तर दर्शन घेण्यासाठी आपण पाहत आहोत की मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक जमलेले आहेत. खरं तर लालबागचा राजा नंतर आपण जर पाहिलं की लालबागचा राजा नवसाला पावणारा आहे, मात्र पहिला जो मुंबईमध्ये मान मिळतो तो गणेश गल्लीतल्या या मुंबईच्या राजाला मिळत असतो. आणि यंदा या मंडळाचं अठ्ठ्याण्णव वर्ष आहे आणि त्याच्यामुळे आपण पाहत आहोत की मोठ्या खरं तर प्रमाणामध्ये यंदाची सजावट खरं तर भाविकांना आकर्षित करणारी आहे. यंदा आपण जर पाहिलं तर या ठिकाणी रामेश्वर या ठिकाणचं रामनाथ स्वामी यांचं जे मंदिर आहे त्याची प्रतिकृती खरं तर या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. आणि आपण पाहत आहोत की बाप्पाचं हे एक वेगळं रूप आज आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळते. बाप्पाच्या एका हातामध्ये त्रिशूल तर दुसऱ्या हातामध्ये आपल्याला जास्वंदाचं फूल पाहायला मिळतंय. सोबतच आपण बघतो की शंकराची पिंड हातात घेतलेला हनुमान देखील स्वारीचं दर्शन देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि त्याच्यामुळे एक मनमोहक असं हे रूप स्वरूप संपूर्ण जे आहे ते नजरेमध्ये या ठिकाणी सामावून घेण्यासाठी एक मोठी गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. नुकतीच जी आहे ती प्राण प्रतिष्ठापना झालेली आहे आणि आरती खरं तर चालू आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने काही सगळे गणेश भक्त या ठिकाणी आपल्याला जमल्याचं पाहायला मिळत आहे. गणेश गल्लीला आणि मुंबईचा राजाला एक आगळा वेगळा असा खरं तर मान आहे, सन्मान आहे आणि त्याच्यामुळे सगळ्यांसाठी दरवर्षी हा एक आकर्षणाचा विषय असतो. आणि आपण बघतो की येणाऱ्या संपूर्ण भाविकांसाठी एक श्रद्धेचं स्थान आहे आणि त्याच्यामुळे यंदा देखील आपल्याला मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविकांची गर्दी खरं तर पाहायला मिळत आहे. आपण पाहतो की पहिलीच आरती आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण मंडळाच्या या परिसरामध्ये मूर्तीच्या समोर आपण बघतो की भाविकांची एक मोठी गर्दी खरं तर या ठिकाणी जमलेली आपल्याला पाहायला मिळत आहे.
धन्यवाद रुपाली. वेळोवेळी आपल्याकडून ही संपूर्ण अपडेट्स घेत राहू. तुर्ताची दृश्य तुम्ही बघताय, भाविकांसाठी दर्शन खुलं करण्यात आलंय. सकाळपासूनच गणरायाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी पाहायला मिळते.
यद्यत् कर्म करोमि ततदखिलं शंभो तवाराधनं, शंभो तवाराधनं. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.